प्रत्येक सभेला, प्रत्येक रोड शो मध्ये, प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये मी पाहतोय, विधानसभेपासून नगर परिषदेमध्ये पण सगळीकडे महाराष्ट्रात फिरलो, पण संख्या लक्षणीय वाढलेली आहे. आणि लाडक्या भावांचंही तेवढंच योगदान आहे, कारण काही लाडके भाऊ इकडे येतात, लाडक्या बहिणींना आपले दाजी घरी तिकडे घर सांभाळतात आणि म्हणतात जा सभेला गेला तरी चालेल. पहिला स्वयंपाक करायचा, पाणी भरायचं, कुटुंबाचं काम करायचं, अशा सगळ्या अडचणी होत्या. पण आता लाडक्या बहिणी वेळात वेळ काढून येतात. तुमचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून मी धन्यवाद करतो. आणि मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. 100% समीकरण जे आहे हे मी विधानसभेत पाहिलंय, नगर परिषद झाल्या राज्यभर त्याच्यातही पाहिलंय, आणि मला या महापालिकेत देखील हा चमत्कार लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा पाहायचा आहे. हा चमत्कार विधानसभेत आपण केला, नगर परिषदेमध्ये केला. खरं म्हणजे या ठिकाणी लोकसभा झाली, विधानसभा झाली, नगर परिषद झाली, हॅट्रिक झाली. आता महापालिकेत आपल्याला चौकार मारायचा आहे, चौकार. आणि म्हणून पुणे शहर हे महाराष्ट्राचं चैतन्य आहे, विद्येचं माहेरघर आहे. आपल्या महापालिकेने अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि ही बाब आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या अमृत वर्षात काय द्यायचं असेल तर विकासाचं अमृत आपल्याला पुण्याला द्यावं लागेल, विकासाचं. आणि म्हणून आपला शिवसेनेचा अजेंडा काय? सत्ता खुर्ची बिलकुल नाही. आपला अजेंडा विकास, आपला अजेंडा डेव्हलपमेंट, आपला अजेंडा सर्वसामान्याच्या आयुष्यामध्ये बदल घडवणं हा अजेंडा आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की 2.5 वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये आपण पाहिलं की अनेक प्रकल्प आम्ही राबवले, अनेक विकासाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या. मला आठवतं, मी एकदा गावी जात होतो. कुठला चौक होता तो? चांदणी चौक. मी गावी जाताना चांदणी चौकामध्ये लोक थांबले होते आणि मला त्यांनी लोकांनी थांबवलं आणि म्हणाले, आमच्या व्यथा ऐकून घ्या. एवढी ट्रॅफिक व्हायची तिकडे.
मी सांगितलं की आपण याच्यातून मार्ग काढू. मी जाता जाताच सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केले, सगळ्यांना सूचना दिल्या. गावावरून येताना पुन्हा तिकडे थांबलो आणि त्या चांदणी चौकातली ट्रॅफिक आता दूर झालेली आहे ना, दूर झाली. आता इथली कात्रजची करायची आहे. कात्रजची ट्रॅफिक देखील दूर केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण शिवसेना स्वबळावर आपण लढतोय. काही लोक म्हणतात एक नगरसेवक होता तर 120 कसे करणार? तर मी सांगतो, मी विधानसभेच्या पहिल्या भाषणात सांगितलं होतं की आम्ही या विधानसभेत 200 पार करून दाखवणार, तर 232 आणून दाखवले, तर इथं छोटी गोष्ट आहे. मी डॉक्टर नसलो तर ऑपरेशन करतो, कुणाला गोळी, इंजेक्शन, सर्जरी मला सगळं माहीत आहे. आणि त्यामुळे काय करायचं हे शेवटी जनता ठरवत असते, जनता ठरवत असते. आणि काय म्हणाला कोण? आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, एकनाथ शिंदे बोलतो ते करतो. माझ्या लाडक्या बहिणी इथं साक्षीदार आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. मी गरिबी पाहिली आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून मी ठरवलं, जेव्हा माझ्या हातात सत्ता येईल, माझ्या लाडक्या बहीण भावा बहीण माता भगिनींसाठी, माझ्या भावांसाठी मला काही ना काही करायचं आहे. आणि त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला. अनेक लोकांनी त्याला विरोध केला, अनेक लोक कोर्टात गेली, पण तुमचा एकनाथ शिंदे खमक्या भाऊ तिथे बसला होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू झाली. आणि मी सांगतो, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा शब्द आहे तुमच्या भावाचा. Commitment, commitment. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. हे माझा स्वभाव आहे. एक तर कमिटमेंट करायची नाही. बाळासाहेब सांगायचे, आश्वासन देताना 10 नाही 100 वेळा विचार करा, पण दिल्यानंतर माघार नाही.
आणि मी त्यांचा सैनिक आहे, त्यांचे विचार घेऊन पुढे चाललोय, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून शिवसेनेला एकटी लढते म्हणून कोणी हलक्यात घेऊ नका, शिवसेनेला हलक्यात घेऊ नका. शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची आहे, हिंदुत्वाच्या विचाराची आहे. एक महाराष्ट्र, एक शिवसेनेचा धनुष्यबाण हे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आणि म्हणून आमची आन बान शान, आमची निशाणी आहे धनुष्यबाण. आणि म्हणून शिवसेनेचा धनुष्यबाण या ठिकाणी जलवा दाखवणार, या ठिकाणी भगवा फडकवणार. इलाका किसका भी हो, धमाका हम ही करेंगे, आपल्याला मी सांगतो. आणि म्हणून कुणी कुणाला कमजोर समजू नये. शेवटी ही जनता जनार्दन सगळं सर्वस्व असते. काही लोक स्वतःला मालक समजतात, मतदारांना नोकर समजतात, पण तुम्ही मालक आहात, आम्ही तुमचे सेवक आहोत. तुम्ही जर ठरवलं तर कुणाला वरती उचलता, ठरवलं तर असा आपटता की परत उठत नाही. त्यामुळे या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी भावांना मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि लोक म्हणतात पुन्हा तिथं काय उन्ह, पण आता मी सांगतो पुन्हा तिथं शिवसेना उन्ह, आता ती तुम्हाला उन्ह भरून काढायचं आहे, तुम्हाला जी कमतरता आहे ती भरून काढायची आहे. आणि या कात्रजच्या रहिवाशांनी एकदा ठरवलं तर ठरवतील, ठरवलं ते करतील. शिवसेना प्लस करून आपल्याला इथं बेरजेचं राजकारण करायचं आहे. काल नाना कुठं गेला, इकडं आहे प्रमोद नाना भानगीवर दगडफेक झाली, आमच्या उमेदवार सारिकाताई पवार यांना पण दुखापत झाली का? असलं डरपोक राजकारण करू नका. असल्याने शिवसेनेचे वाघ घाबरणार नाहीत. हे बाळासाहेबांचे वाघ आहेत, शिवसेनेचे वाघ आहेत. आणि या डरपोक धमक्यांना घाबरणारे आमचे शिवसैनिक नाही. आणि या अशा शिवसैनिकांनी आम्ही छातीवर वार घेतलेले आहे, छातीचा कोट केलेला आहे. तुम लढो हम कपडा संभालते वाले शिवसेना आमची नाही. कार्यकर्त्याच्या पुढे जाऊन छातीचा कोट करून पुढे जाणारे नेते आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमचे आहेत. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणारी ही शिवसेना नाही. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बघितलं, महाविकास आघाडी कुठंच दिसत नव्हती. कार्यकर्त्यांना राम भरोसे सोडून दिलं होतं, त्यांनी पराभव स्वीकारला होता. पण कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो.
शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, नोकर नाही, आपण सर्व सहकारी आहोत. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. मी स्वतःला कॉमन मॅन समजायचो. मी आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. शेवटी कोणी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक यांच्या डोक्यात कधी नेता बनल्याची हवा जाता कामा नये. त्यांनी कार्यकर्ता म्हणूनच राहिलं पाहिजे. त्याचे पाय जमिनीवरच असले पाहिजे, तरच कार्यकर्त्याची नाळ अधिक मजबूत होते, नाहीतर कार्यकर्त्याची नाळ तुटत जाते. सर्वसामान्य माणसाची नाळ तुटत जाते. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, कार्यकर्ता बनून, जमिनीवरचा कार्यकर्ता बनून काम करा. या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर ही सर्व मंडळी, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आणि म्हणून कार्यकर्तेच आपल्याला जिंकून देत असतात. निवडणुकीमध्ये हेच आपला हा बॅकबोन असतो, पाठीचा कणा कार्यकर्ता असतो, गटप्रमुख असतो, बूथ प्रमुख असतो, शिवसैनिक असतो. त्याला जपलं पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे, त्याच्या संकटात धावून गेलं पाहिजे. त्याची एवढीच अपेक्षा असते नेत्याकडून. आणि म्हणून तेवढं आपण सांभाळलं, हा कार्यकर्ता आपल्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असते. जीवाची पर्वा करत नाही, जीवाची बाजी लावण्याचं काम तो करत असतो. आणि म्हणून कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींना बघा, आता मान सन्मान मिळाला आहे, त्या आत्मनिर्भर झाल्या, स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार त्यांना मिळाला आहे. आणखी एक आम्ही निर्णय घेतला. आपलं पहिलं नावाच्या पुढे वडिलांचं नाव होतं, आता आपल्या नावाच्या पुढे पहिलं आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव. हा देखील ऐतिहासिक निर्णय आपण आपल्या सरकारने घेतला. अनेक निर्णय घेतले. एसटी मध्ये 50% सवलत, मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय, किती निर्णय घेतले, अनेक निर्णय घेतले. शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतले व ज्येष्ठांसाठी निर्णय घेतले, युवकांसाठी निर्णय घेतले. आणि म्हणून लोकाभिमुख कल्याणकारी योजना करणारं हे आमचं सरकार. आणि माझ्याकडे तरी आज नगरविकास मंत्री म्हणून मी आहे, गृहनिर्माण मंत्री मी आहे. कोणीतरी इथं आश्वासन दिलेलं आहे 500 फुटाच्या घरात खालच्या घरांचं टॅक्स काय कमी करणार म्हणून.
माफ करणार म्हणून संकल्प केला आहे. संकल्प काय करायचा मी आपल्याला सांगतो. नगर विकास विभागाच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे. गोर गरिबांचं, छोट्या घरदार घर मालकांचं, छोट्या घरांचा टॅक्स हा माफ करून टाकू आपण. अरे बघतो करतो बघूया, काय नाही माझ्या डिक्शनरी शब्द, कारण माझ्याकडे नाही. No reason on the spot decision. सगळं पटकन करून मोकळं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, म्हणून तर महायुती 232 जागा निवडून, 232 जागा निवडून आल्या. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच एवढ्या जागा कोणाच्या आल्या नव्हत्या. या माझ्या लाडक्या बहिणी भावांनी सगळ्यांनी मदत केली म्हणून चमत्कार झाला. या ठिकाणी कात्रजचा एकात्मिक विकास आराखडा आहे, तो सर्वांगीण आणि नियोजित विकास करणे, वाहतूक, पाणी, वीज, रस्ते, चौक, पर्यटन यांचा समन्वय पुढील 50 वर्षाचा विचार करून विकास आराखडा या ठिकाणी केला जाईल. हेही नगर विकास विभागाच्या माध्यमातलं काम आहे. शिवसृष्टी ते खडी मशीन चौक परिसराचा देखील त्याच्यामध्ये समावेश असावा अशी मागणी आलेली आहे. आणि कात्रज चौक विकास कामं, उड्डाणपुलाच्या कामामुळे चौकातील वाहतूक विस्कळीत झालेली आहे. रस्त्याची अपूर्ण व चुकीची नियोजन प्रक्रिया, प्रशासनाच्या या ठिकाणी ज्या ज्या काही त्रुटी आहे त्या दूर करण्याचं काम आपण करू. आणि वाहतूक ट्रॅफिक मुक्त पुणे आपल्याला करावं लागेल, ट्रॅफिक मुक्त कात्रज आपल्याला करावं लागेल आणि त्यासाठी जे जे काही करायचं ते आपण करू. पाण्याची समस्या आहे, विद्युतची समस्या आहे. गेल्या अनेक वर्ष जे लोक सत्तेत होते त्यांना विचारलं पाहिजे, बाबा काय या समस्या राहिल्या, कशासाठी या समस्या राहिल्या, आणि म्हणून त्या सोडवण्याचं काम आपण करू. कात्रज चौक ते गुजरवाडी फाटा रस्ता रुंदीकरण करण्याची आवश्यकता आहे, त्याला देखील जे काही निधी लागेल तो निधी देखील दिला जाईल. आणि म्हणून 3 पट टॅक्स, गुंठेवारी कायदा, कात्रज भागातील ग्रामपंचायत गावांवर 3 पट टॅक्स लावायला लागतो. 3 पट, 3 पट कशासाठी? शास्तीकर. मी आपल्याला सांगतो, मूलभूत सोयी सुविधा नसताना जादा कर आकारणी होते, हा अन्याय आहे, तो दूर करा अशी मागणी आहे. मी आपल्याला सांगतो, ही शास्ती इतर शहरांमध्ये आपण जशी रद्द केली तशी या शहरात देखील शास्ती रद्द केली जाईल.
नगर विकास विभागाच्या माध्यमातून जे जे काय आपल्याला करता येईल ते आपण करू. या ठिकाणी काय शिवकालीन निसर्गरम्य पर्यटन स्थळाची आवश्यकता आहे, क्रीडांगण, ई लर्निंग स्कूल, शासकीय रुग्णालयासाठी निधी, या ठिकाणी जांभूळवाडी तलाव सुशोभीकरण, जॉगिंग ट्रॅक, या ठिकाणी क्लस्टर योजना, SRA योजना. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झोपडपट्ट्या आहेत आणि SRA आणि म्हाडा हे गृहनिर्माण विभागाकडे आहे. मी नमेश आपल्याला सांगतो, त्याचा मंत्री मीच आहे, त्यामुळे हे सगळे प्रश्न सुटले जातील, सोडवले जातील, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जे जे करायचं ते आपण करू. मी आता ज्या दिवशी तुम्ही मला सांगितलं या ठिकाणी विकास कामांसाठी पैसे पाहिजे, मी तात्काळ उदय सामंतजींना सांगितलं आणि माझ्या नगर विकास विभागातून 10 कोटी रुपये प्रभाग 38 मध्ये पाणी पुरवठा योजनेसाठी तात्काळ मंजूर केले. 25 कोटी रुपये रस्त्यांसाठी मंजूर केले आचारसंहिता लागायच्या आधी. त्याचबरोबर 58 कोटी रुपये जांभूळवाडी तलाव सुशोभीकरण आणि जॉगिंग ट्रॅकसाठी मंजूर आपण केले. आणि म्हणून 159 कोटी नरेगाव, जांभूळवाडी, कोळेवाडी, भिलारेवाडी, मांगडेवाडी, गुजर, निंबाळकरवाडी या गावाच्या ड्रेनेज लाईनसाठी देखील 159 कोटी आपण मंजूर केले. असे 252 कोटी मंजूर झाले. मला सांगा, तुम्ही सत्ता आणली तर किती पैसे भेटतील सांगा? एकही काम तुमचं शिल्लक राहणार नाही. वाहतूक कोंडीतून मुक्त व्हाल. या ठिकाणी नवले पुलाचा प्रश्न जो आहे तो देखील या ठिकाणी सोडवला जाईल, हा देखील मी एक शब्द आपल्याला देतो. या भागातले प्रश्न सोडवणं हीच आमची जबाबदारी आहे. कशाला नगर विकास खातं, कशाला गृहनिर्माण विभाग, हे लोकांना न्याय देण्यासाठी SRA आणि म्हाडाच्या माध्यमातून, क्लस्टरच्या माध्यमातून घरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. या ठिकाणी मला वाटतं लोक, जगभरातले लोक पुण्यात येतात, पुण्याचं इंटरनॅशनल लेवलला ब्रँडिंग व्हायचं आहे आणि त्यासाठी पुण्यातील युवकांना देखील मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. येणाऱ्या पर्यटकांसाठी आंतरराष्ट्रीय, इथं आपल्याला गणेशोत्सव आंतरराष्ट्रीय महोत्सव आहे आणि म्हणून येणाऱ्या पर्यटकांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी काय भवन पाहिजे.
या ठिकाणी त्या लोकांना आल्यानंतर पुण्याचं जे काही संस्कृती आहे त्याचं दर्शन झालं पाहिजे. यासाठी जय गणेश भवन देखील उभारण्यात येईल, त्याला देखील निधी दिला जाईल, आपल्याला हे मी सांगतो. आणि म्हणून जे जे आपल्याला या ठिकाणी मी सांगितलंय, या ठिकाणी इतिहास जो आहे, इतिहास लोकांसमोर जिवंत राहिला पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे, ऊर्जा मिळाली पाहिजे. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही आणि म्हणून आपल्या इतिहासाची जतन आपण केली पाहिजे. आपल्याला पुण्यात नवा इतिहास घडवायचा आहे. या ठिकाणी पुणे वेगाने वाढतंय, वेगाने वाढतंय आणि त्यासाठी सोयी सुविधा देण्याचं काम आपल्याला करावंच लागेल. या अशी सगळी तरुण माणसं, तरुण मुलं एकत्र आलेली आहे आणि एकत्र आलेले आता हा देश तरुणांचा आहे, ज्येष्ठांचं मार्गदर्शन त्यांना मिळतच आहे आणि म्हणून अशा लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. कारण थोरा मोठ्यांच्या ज्येष्ठांच्या आशीर्वादाने काम करण्याचं बळ आम्हाला मिळतं. मला लोक विचारतात, तुम्ही झोपता कधी, तुम्ही उठता कधी? मी म्हणालो, मी झोपायला नाही, झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी सकाळी 6 वाजता 6:30ला झोपलोय आणि आता उठून इकडे आलोय. दर दिवस हाच सगळा कार्यक्रम सुरू आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होतो हे काही लोकांना अजून पचनीच पडत नाही. किती द्वेष, मत्सर, पोटदुखी, का का सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ नये? म्हणून मी सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री झाल्यानंतर एवढे निर्णय घेतले, एवढे निर्णय घेतले, सर्व थरातल्या लोकांसाठी घेतले, याचा मला अभिमान, याचा मला आनंद आहे. मला आनंद याचाही आहे. 200 या मुख्यमंत्री सहायता निधीतून 2.5 वर्षात आधीच्या मुख्यमंत्र्यांनी 3 कोटी खर्च केले, या तुमच्या एकनाथ शिंदेने 460 कोटी रुपये या मुख्यमंत्री सहायता निधीतून लोकांना दिले, हजारो लोकांचे प्राण वाचवले. हे कुणाचे पैसे आहेत? हे जनतेचे पैसे आहेत, हे जनतेसाठीच खर्च झाले पाहिजे, ह्याच्यावर आपला अधिकार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, जास्त काही सांगत नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगेन की या ठिकाणी पुनर्विकासाचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, वाहतूक कोंडीचे प्रश्न असतील, डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न असेल, या सगळ्या सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडली जाईल आणि ते सोडवले जातील. आणि म्हणूनच एक नवे चैतन्य, कोणाला वाटलं नव्हतं एवढे उमेदवार उभे राहतील. हो, त्यांना वाटलं काय, पण आता काही लोक म्हणायचे शिवसेना ठाण्यापुरती मर्यादित आहे, पण नगर परिषदेमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलं शिवसेना चांदा ते बांदापर्यंत आहे. शिवसेना चांदा ते बांदा, 70 नगराध्यक्ष, 1400 नगरसेवक आपले निवडून आले. विधानसभेत 80 लढवून 60 जागा आपण जिंकलो. शिवसेना आता घराघरात गेली आहे, गावागावात गेली आहे. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. विकासाचा अजेंडा आपला आहे, खुर्ची सत्तेचा नाही विकासाचा आहे. आणि म्हणून इथं उद्योग मंत्री पण आहे. इकडे काय तुम्हाला काय त्यांच्या माध्यमातून काय,
Small MIDC, small MIDC.
हा Small MIDC, तुम्ही जागा द्या, तुम्हाला स्मॉल काय, मध्यम काय, मोठी काय, MIDC ताबडतोब.
23 गावं इन्व्हॉल्व झाले, त्यामुळे आम्हाला छोटे कारखाने 4000 कारखाने,
23 गावं इन्व्हॉल्व झाल्यामुळे त्याला छोटे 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 कारखाने पाहिजे. छोटे छोटे काय मागता, मोठं मागा ना. या कात्रजच्या लोकांना हाताला काम मिळालं पाहिजे. आणि मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला विनंती करतो,
रिंग रोड आहे साहेब आपल्याकडे, रिंग रोड
अतिवृष्टी पुरामुळे अनेक सोसायट्यांचा लेक टाउन ते के के मार्केट पर्यंत नुकसान झालेलं आहे, ते त्यांना आपल्याला दुरुस्त करून द्यायचं आहे. रस्त्याचं आहे, ड्रेनेजचं,
सीमा.
ओढ्यातल्या ना, त्याचं देखील आपण जो काय मार्ग काढायचा तो काढू. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक म्हणतात शिवसेनेची पाटी कोरी आहे, पण कोऱ्या पाटीवरच विकासाची अक्षरे लिहिली जातात. आणि म्हणून या कोऱ्या पाटीवर एवढं भरभरून मतदान करा. शिवसेना एकटी असली तरी सर्वांना पुरून उरणारी आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून 15 जानेवारीला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून शिवसेनेच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. शिवसेनेचे उमेदवार या निवडणुकीमध्ये इतिहास घडवतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि बाकी सगळं माझ्यावर सोडा. हा दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. जे जे बोललाय ते करून दाखवलंय, जे होणार नाही ते बोलत नाही. पण काही गोष्टी ज्या बोललोय त्या मी केल्या आणि जे जे आहे या ठिकाणी आज मी बोललोय ते केल्याशिवाय एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुम्ही या विकासाच्या साठी मतदान करा.
15 तारखेची निवडणूक फक्त महापालिकेची निवडणूक म्हणून बघू नका. तुमच्या या कात्रजच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. कात्रजच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्याच्या भविष्याच्या खऱ्या अर्थाने भविष्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की आपण 15 जानेवारीला कुठेही न चुकता सकाळी उठून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी शिवसेनेच्या सर्वच्या सर्व लोकांना विजयी करा आणि 16 तारखेला विजयाचे फटाके आणि गुलाल उधळायला एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उबाठाच्या उपशहर प्रमुखांचा प्रवेश होतोय. प्रवीण हेलगे युवा सेनेच्या सन्माननीय साहेबांच्या हस्ते उबाठाचे उपशहर प्रमुख प्रवीण हेलगे, युवा सेनेचे उपशहर प्रमुख प्रवीण हेलगे.